जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील शिवसेना शिंदे गटाचे संपर्कनेते आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्ती असलेले हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्षात प्रवेश केला. पालिका निवडणुकीच्या तोंडावर हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्षात प्रवेश केल्याने शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटातील नेते आणि कार्यकर्ते भाजपात जात असल्याने निवडणुकीत भाजपाला याचा फायदा होणार आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना शिंदे गटाला धक्का देत, शिंदे गटाचे शहराचे नेते हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्षप्रवेश केला आहे. भाजपाचे माजी मंत्री, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित आणि माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या उपस्थितीत हिरालाल चौधरी यांनी भाजपा पक्ष प्रवेश केला आहे. एन निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटात फूट पडल्याने येणाऱ्या नंदुरबार नगरपालिकेसाठी याचा परिणाम जाणवणार आहे. शिवसेना शिंदे गटातून भाजपात येणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या वाढली असल्याने जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत याचा परिणाम जाणवणार आहे. तर शहरातील अनेक कार्यकर्ते आणि नेते देखील भाजपाच्या गोटात दाखल होत आहेत. त्यामुळे याचा परिणाम नंदुरबार नगरपालिकेच्या निवडणुकीवर होण्याची देखील शक्यता व्यक्त केली जात आहे. हिरालाल चौधरी हे मागील गेल्या अनेक वर्षापासून आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचे निकटवर्ती मानले जात होते. मात्र चौधरी यांना शिवसेनेच्या शिंदे गटातून उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी नगरसेवक आनंद माळी, आकाश चौधरी, संतोष वसईकर, अविनाश माळी, ॲडव्होकेट धनराज माळी आदी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तसं झालं नाही बाबू, त्यांना मला दुखवायचं नाही, परंतु मला सुद्धा तुमच्या सर्वसाधारण लोकांची काळजी होती. आकाश आबाने सांगितलं मला की तू आमच्यात ये, उमेदवारी कर, तुझ्यामध्ये सर्व गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी होणार आहेत. आणि मी या सर्व उपस्थित माझ्या माणूस निवडून देणार नाही. यापुढे माझ्यासारखा माणूस तुमच्या समोर येऊ शकत नाही आणि उमेदवारी सुद्धा करू शकणार नाही. ही संधी, हा कार्यक्रमही रद्द करत होतो.
हिरालाल भाऊ चौधरी यांचा भारतीय जनता पक्षात जो प्रवेश होतोय त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आणि एक महत्वाचं सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षाने जे 41 उमेदवार दिले आणि मी पहिल्या नंबरच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार, असे 42 उमेदवार जे आहेत.
तुमच्या या परिसरात नव्हे तर संपूर्ण नंदुरबार शहरात त्यांची एक ओळख आहे आणि त्यांचं एक काम आहे.
एक चांगला माणूस, एक कर्तबगार माणूस भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतोय, ही आम्हाला आमच्यासाठी एक मोठी अभिमानाची बाब आहे. मी आज हिरालाल भाऊंना शुभेच्छा देतो, त्यांना डबल शुभेच्छा की त्यांचा आज वाढदिवस पण आहे आणि त्यांनी चांगला निर्णय भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा घेतला आहे, म्हणून त्यांना दुहेरी शुभेच्छा मी या.
त्यांना वाटायला लागलं, आपण पत्रकारिता करतो, वृत्तपत्रातून सर्व काही लोकांच्या निदर्शनास आणून देतो, पण हे पुरेसं आहे असं त्यांना वाटत नाही. आणि म्हणून त्यांनी विचार केला, आपण हे राजकारणात यावं. राजकारणात आलाच माणूस सर्वीकडे हाक मारतो, हे काम ते काम, आणि अधिकारी बी ऐकतात, ऐकावं लागतं अधिकाऱ्यांना. जे पत्रकार म्हणून जितकं अधिकारी ऐकत नाही त्याच्यापेक्षा जास्त ऐकतात. आणि म्हणून त्याने विचार केला की आपण राजकारणात यावं, समाजकारणात यावं आणि त्याच्या माध्यमातून जनतेची चांगली सेवा.
या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना मी सांगू इच्छिते की या प्रभागाचं कायमच भारतीय जनता पार्टीकडे कल राहिलेला आहे. आणि तुम्ही जे मागच्या वेळेला हिरालाल भाऊ तुमचा जो पराभव 450-500 मतांनी झाला तो काही सामनेवाला स्ट्रॉंग होता म्हणून नाही, भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकद लावून दिली होती त्याच्यामुळे झाला. त्या व्यक्तीचं वैयक्तिक कुठलंही कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी नव्हतं. भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लाखो कार्यकर्ते आपल्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये हा सुद्धा आपला एक गड आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचे व्यक्तिगत खूप कामं केले आणि त्यामुळे तुम्हाला एवढं सारं मताधिक्य भेटलं. कोणाला घाबरायचं काही कारण नाही. ते दमदाटी करू द्या का काही करू द्या, आता ते भारतीय जनता पार्टी सोडून तिकडे गेले, आता पब्लिकच त्यांना दाखवून देईल की त्यांची काय जागा आहे.
गरीब लोकांना ते.